आणि ह्यावर आम्ही विधिमंडळात सुद्धा महाराष्ट्राचा एक लोकप्रतिनिधी आणि सांगली जिल्ह्यातला आमदार म्हणून महाराष्ट्रातल्या आणि सांगली जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचं काम आम्ही सातत्याने करत असतो. आणि आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत, अनेक महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये पाणी टंचाई शेतकऱ्यांना भासवते. अशा परिस्थितीत कुठेतरी शेतकऱ्यांना सुद्धा ह्या बजेटच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम राज्य सरकारने करणं हे अपेक्षित होतं, पण ते काय दुर्दैवाने झालं नाही. निवडणुकीच्या आधी ठीक आहे, पंधराशे रुपये आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना दिले याचा मनापासून आनंद आहे आम्हाला, परंतु एकवीसशे रुपये दिवस असं सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं, परंतु निवडणूक संपल्यानंतर दिलेल्या वचनाची विसर राज्य सरकारला कुठे तर पडलेली आहे. आणि मला असं वाटतं की आता विकास कामांच्या बाबतीत राज्य सरकारने थोडंसं गती घेतली पाहिजे. अनेक ठेकेदारांची राज्यातली बिलं पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे कुठेतरी विकास कामं सुद्धा रखडली गेली जात आहेत. शेतकऱ्यांना या उन्हाळ्याच्या दिवसात कुठे कशा पद्धतीने दिलासा दिला जाईल, त्यांच्या पिकांना कसा हमीभाव दिला जाईल ह्याच्या बाबतीतही राज्य सरकारने काळजीपूर्वक काय निर्णय घेणं अपेक्षित आहेत. आणि हा शेतकऱ्यांचा, आमच्या भगिनींचा, तरुण पिढीच्या बेरोजगारांचा प्रश्न असेल, हा सगळा आवाज उठवण्याचं काम एक काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून, सांगली जिल्ह्याचा आमदार म्हणून मी राज्यातल्या लोकांच्या भावना मांडण्याचं काम विधिमंडळात आणि इतर ठिकाणी निश्चितपणे करत राहील.